रिसगाव आणि एमआयडीसी कॉलनी मोहोपाडा येथील घरफोडी चोरी गुन्ह्यांमध्ये परराज्यातील टोळीचा रसायनी पोलिसांनी पर्दाफाश केलाय. त्यांच्याकडून सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम देखील जप्त करण्यात आली आहे. रसायनी पोलिसांनी तीन चोरीच्या गुन्ह्यांचा उलगडा केलाय. एका फ्लॅटमध्ये छप्पन्न हजारांची चोरी करण्यात आली आहे, ज्यामध्ये छत्तीस हजारांचे सोन्याचे दागिने आणि वीस हजारांची रोख रक्कम घेऊन चोरट्यांनी पोबारा केलाय. तर दुसऱ्या गुन्ह्यामध्ये फ्लॅटमधून एक लाख पंचवीस हजारांचे सोन्याचे दागिने घेऊन चोरट्यांनी पोबारा केलाय. तर तिसऱ्या चोरीच्या घटनेत पाच लाख सव्वीस हजार चारशे तेहतीस रुपयांचे सोन्याचे दागिने आणि एक मोटारसायकल घेऊन चोरटे पसार झाले. वाढत्या चोरीच्या घटना लक्षात घेता पोलिसांनी वेगाने चक्र फिरवली आणि या परराज्यातील टोळीला जेरबंद केलाय. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे चोरट्यांना बेड्या ठोकल्यात. हे चोरटे पनवेल रेल्वे स्टेशन आणि बस स्टँडकडे जात असल्याचं सीसीटीव्ही फुटेजमध्ये पाहायला मिळालं. त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक श्री मंगेश बाचकर आणि पोलीस पथकातील अंमलदार यांनी ठिकठिकाणचे सीसीटीव्ही कॅमेऱ्याची पडताळणी करून फुटेजचं विश्लेषण केल्यानंतर एकूण चार आरोपींचे फोटो प्राप्त झाले. हे आरोपी बाहेर राज्यातील असल्याचं प्रथमदर्शनी दिसून आलं. गुप्त माहितीच्या आधारे हे आरोपी मध्य प्रदेशातील असल्याचं समोर आलं. त्यानंतर पोलिसांनी वेगाने चक्र फिरवली आणि मध्य प्रदेशातील तांडा गावातून या आरोपींना बेड्या ठोकल्यात. राजेंद्र उर्फ राजन रमेश बिल उर्फ आलवा, मोटला उर्फ अनिल काळा उर्फ केरू मोहनिया, रायसिंग बायसिंग मोहनिया, प्रकाश बायसिंग आलवा अशी या आरोपींची नावं आहेत. यासोबतच प्रकाश बायसिंग आलवा याला देखील पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. त्याची चौकशी केली असता दोन गुन्ह्यांचा उलगडा झालाय, ज्यामध्ये सोन्याचे दागिने, सोन्याचा सर, नाकातील नथ, सोन्याचं कॉईन आणि रोख रक्कम असे मिळून तीन लाखांचे दागिने पोलिसांनी हस्तगत केलेत. तसंच सदर आरोपीस पोलिसांनी अटक करून भिलाड पोलीस ठाणे, वापी, राज्य गुजरात येथील एक गुन्हा आणि रसायनी पोलीस ठाणे येथील तीन गुन्हे असे एकूण चार गुन्हे उघडकीस आणले आहेत. यासोबतच गुजरात येथे स्वतंत्र पथक रवाना करून तर रसायनीतील आणखी एक गुन्ह्याबाबत पोलिसांनी तपास केला असता गुजरातमधून आरोपीला अटक करण्यात आली आहे. गुजरात येथे स्वतंत्र पथक रवाना केलं. सदरचा गुन्हा हा सुरेश रमेश शेंगर आणि त्याचे मित्र यांनी केला असल्याचं तपासातून निष्पन्न झालंय. आरोपी सुरेश शेंगर याने गुन्ह्याची कबुली केली असून साथीदारांची नावं देखील त्याने सांगितलेली आहेत. तर या सर्व आरोपींकडून चोरीचा मुद्देमाल हा पोलिसांनी हस्तगत केलाय.
ची डिटेक्शन ची माहिती देण्यासाठी बोलवलेलं आहे. अ, रसायनी पोलीस स्टेशनमध्ये आणि रायगड जिल्ह्याच्या इतर भागात पण दोन हजार पंचवीस दोन हजार चोवीसमध्ये अशी घरफोडी घडलेली आहे की ते टाउनशिप्सला टार्गेट करतात आणि अ, अ, तशी अ, तीन घटना रसायनी पोलीस स्टेशनला झालेली होती. अ, त्याच्यात रसायनी पोलीस स्टेशनने खूप अ, कौशल्यपूर्ण अ, तपास करून अ, तपास पथकमध्ये कुठे आहे या तपास पथक तपास पथक अ, मध्ये Shri अ, Sanjay Bangar Rasayani police station incharge, त्यासोबत अ, Shri अ, Mangesh Bajkar, Shri P S I Shri a, Prakash Mali, A S I Kolekar, police Havaldar Ranjit Kharade, police Havaldar Anant Thorat, police Havaldar Sushant Pingale, police Havaldar Santosh Mhatre, P C Girish Nagarkar, P C Hole आणि पी सी ऋषी पवार अ, यांनी टेक्निकल एव्हिडन्सचे सोबत ह्युमन इंटेलिजन्सचा वापर करून अ, धार मधली गँग, धार मध्य प्रदेशमध्ये एक जिल्हा आहे, अ, तिथली एक गँग निष्पन्न केलेली आहे. आणि जरी याच्यात अ, जे मुद्देमाल आहे गेलेला तो एका गुन्ह्यात अ, एक लाख एकोणऐंशी हजार आणि दुसऱ्या गुन्ह्यात एक लाख एकवीस हजार असं रोख रक्कम हा शंभर टक्के रिकव्हरी झालेली आहे. जरी या गुन्ह्याची अमाऊंट कमी असला पण अ, स्वतःहून अ, आमच्यासोबत अशी घटना घडलेली आहे ज्याच्यात आपल्या घरी जर एच बी टी घडली, घरफोडी घडली तर त्याचा एक भय जे आहे ते खूप अ, दिवसापर्यंत आणि महिन्यापर्यंत राहतोय. त्यामुळे एक अ, अ, दुसरा मी सांगू इच्छिते की धार गँग एक असा आहे जे गँग त्यांनी दोन गँग पकडलेले आहे, त्याच्यातले दोन अ, सध्या आरोपी ताब्यात आहे, अजून बाकींना अ, हे शोध घेणार आहे. तर अ, तिथलं वैशिष्ट्य आहे अ, की दर दिवशी कोणते ना कोणते जिल्ह्याची अ, राज्याची टीम तिथे येऊन बसलेली असतात. तर ते सराईत अ, तसं घरफोडी चोरी करणारे आहे आणि तसे सराईत गुन्हेगारांकडनं अ, तपास करून रिकव्हरी प्राप्त करणे पण एक खूप अ, कौशल्याची अ, गोष्ट असते. याच्याबद्दल मी अ, पूर्ण रसायनी टीमचं कौतुक करते आणि त्यांचा अभिनंदन.